जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या जन्मदिवसानिमित्त सकल मराठा समाज सेलू तालुका यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण पाहिलं असेल, सकाळपासून अ, समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी रक्तदान करण्यात येत आहे. तसंच आमचे मित्र मनोज नाईकवाडे हे सुद्धा या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी इथं आलेले आहेत. तर आपण भाऊशी या या संदर्भात बातचीत करणार आहोत. भाऊ, हे आपलं पहिल्यांदा आपण रक्तदान करतात की या अगोदर सुद्धा रक्तदान केलं?
नाही नाही, पहिल्या वेळेस रक्तदान केले.
बरं, खास दादांचा आज जन्मदिवस आणि त्यानिमित्ताने आपण बघा, म्हणजे आमच्या मनोज भाऊच्या या ठिकाणची भावना आहे की जीवनामध्ये पहिल्यांदा रक्तदान करतायत आणि ते रक्तदान दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी करतायत आणि या गोष्टीचा सार्थ त्यांना अभिमान सुद्धा आहे आणि त्यांना या गोष्टीचा आनंद सुद्धा वाटतोय की मी पहिल्यांदा रक्तदान करतोय आणि ते सुद्धा दादांच्या जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान करतोय.
शंभर टक्के त्यांच्यामुळंच.
आपले अं, दुसऱ्या गावावरून आलेले सुद्धा मराठा बांधव आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा या ठिकाणी आपण बातचीत करणार आहोत. तर काय नाव आहे बंधू तुमचं?
विकास झाला.
विकास जाधव. कोणत्या गाव, कुठं, कोणत्या चिकलठाण्यावरून आलेले आमचे विकास भाऊ आहेत.
चिकलठाणा.
त्यांनी सुद्धा, तुमचं पहिली वेळ आहे की अगोदर रक्तदान केलं?
बरेच वेळेस.
तुमचं यांचं सुद्धा पहिल्यांदाच रक्तदान करतायत दादांच्या वाढदिवसानिमित्त. हे सुद्धा पहिल्यांदाच या ठिकाणी रक्तदान करतायत. तर खूप छान वाटलं की आपल्याला आनंद होतोय का?
आणि खूप आनंद.
म्हणजे दादांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्रभर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात.
दादा.
जसं की सातोना नावाचं सातोना गाव आहे, त्या गावामध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप वाटप करण्याचं काम झालेलं आहे. पुन्हा महाराष्ट्रभर अ, वृक्षारोपणाचं सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम ठिकठिकाणी आयोजित करण्यात आले होते. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचं सुद्धा या ठिकाणी आयोजन महाराष्ट्रभर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तसंच सकल मराठा समाज सेलू तालुका यांच्या वतीनं सुद्धा अ, रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि सकाळपासून चांगला प्रतिसाद या रक्तदान शिबिरासाठी या ठिकाणी भेटलेला आहे. तूर्तास आपण थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.